नमस्कार, आम्ही चाललो आता कुर्ले पकडू. आमची टीम भूषा, पनू, सोनू आणि आमचो कनेरी बाबू आणि सुमित आणि डिजम येता तिकडसून. तर आता जाऊया कुर्ले पकडू आणि मळ्यात भेटूया. आता जाता आम्ही घाटी खाली. चला रे पटापट. उतारला भाव आम्ही आता कुर्लेच्या तयारीत. चला चला रे.
भात भात की
भात तुडवू नका. दाखव बनू, पहिलीच पकडलेली हा.
माझं तोंड दाखव.
हा.
पंडिताने पहिले.
पंडित बनवून काढली नाही मोठी कुर्ली. बघ एवढी आहे ती. टाक चल.
अरे उघड रान. अरे आणखी अजून असे जाऊया, असे जाऊया आणि तिकडनं असे इकडे येऊया. पलीकडे जाऊया की?
हात माझे टाकली ते बघ नका.
ही बघा कुर्ली भेटली हा. आणि हा कासाव एवढा मोठा बघा.
कासा.
पकड भूषा. भूषान पकडला ना.
हातात घेऊन ठेव.
हातात कुर्ली दाखव.
बॅटरी धर रे बाबू.
चले चले.
कासा.
मस्त अरे.
मानगोटी बघ.
चल ते का ह्याच्यात सोडूया.
अरे.
बावडे सोडूया.
बावडे सोडूया.
सोडूया ते का.
सक्सेसफुली रेस्क्यू झालेला आहे कासाव.
जाणार नाही का?
का?
बघ कुर्ली.
हो, होय, होय.
या इथे बघ, कुस्करलंय पायाखाली. बघ आई
पायाखाली काय देत?
नाही, पोर पोर आले.
बारकी आहे.
हिका हिका धरून ठेव. ही नाही ना ही.
ही बघ पनू कुर्ली.
ही बघ, धरून ठेव. ही बघ, ही बघ.
बघ कशी पकडले ते.
काय हा?
ही काय कुर्ली?
मग आता काय म्हणतो?
कासाव नाही जायचा मी.
धर, धर लवकर, डेंगे उघड.
ते का उलटलो थांब कासा.
त्या कासाव नको, थांब. कुर्ली पकडता पनू.
कुर्ली पकडतात तू पुढे.
पाण्यातली जमणार नाही.
हा, पकड आता.
टाक, टाक, टाक. हे आहे डेंगा.
दाखव बनू. ये असली माल.
उठो, पाठीवर पण टाकीत. खोल खोल खोल.
टाक त्याच्यात चल. खळी लावते बघा. हे आता चालला भाव आम्ही घरी. किती भेटले रे?
जवळ जवळ 20-25.
हा. हे बघ.
अर्धे छत्रेला आहेत, छत्रेमध्ये आहेत कुर्ल्या.
चला चला, आता आम्ही चालला घरी. हो बघ, आवत चला. <laughs> तू राहू दे.
फळ डबल.
चला आता जाऊया. ए किती भेटले होत?
असतील 25.
असंख्य.
25, 30.
सोनूच्या पिशवीत असतील.
हा.
जाणार ना काय वर?
नाही, 25 जास्त असेल, त्यांच्याकडे पण आहे.
चला ये लवकर.
बारकी आहे.
काय बघ, कुस्कर केला नाही तो.
मी सरळ दाखव रे.
कुर्ल्यांचा थरार. बॅटरी मारे.
बघ.
पाऊस नाही, काय नाही.
हे टाक, हे टाक, हे टाक, छत्रीतले टाक.
छत्री उघड.
सरळ मार.
कोणाच्या छत्रीत भरून आणलाय?
मी पण दोन
पडले.
थांब थांब.
टीम लय होती मोठी आमची टीम. ए इकडे बघा रे.